नरसाळा गावचा राजकीय कुरुक्षेत्र, महिला सरपंचांचा त्याग, प्रभारींचा मनमानी कारभार आणि लोकशाहीच्या चिंध्या. गावपातळीवरची लोकशाही म्हणजे विकासाची गंगा, पण नरसाळा गावात सध्या ही गंगा अडली आहे या राजकारणाच्या दलदलीत. एकापाठोपाठ एक घडलेल्या तीन घटनांनी संपूर्ण गाव हादरलंय. एका बाजूला भ्रष्टाचाराला बळी पडलेली महिला सरपंच, दुसऱ्या बाजूला नियमांची पायमल्ली करणारे प्रभारी आणि या सर्वांमध्ये भरडला जाणारा सामान्य गावकरी. ही परिस्थिती लोकशाही मूल्यांसाठी धोक्याची घंटा आहे. या सर्व गोंधळाची सुरुवात झाली ती तत्कालीन सरपंच सौ ज्योती खोंडे यांच्या अपात्रतेने. भ्रष्टाचाराला ठाम नकार दिल्याने त्यांना पदावरून हटवल्याचा आरोप गावकरी करत आहेत. राजकारण महिलांसाठी काट्यांचं मुकुटच ठरलं आहे, हे त्यांचे विधान म्हणजे केवळ त्यांची व्यथा नाही, तर राजकारणात पाय रोवू पाहणाऱ्या प्रत्येक महिलेच्या संघर्षाचे ते प्रतीक आहे. महिलांच्या नेतृत्वाचा आदर न करता त्यांना कसे अडकवले जाते याचा हा बोलका पुरावा आहे. केवळ वैयक्तिक राजकारणच नाही, तर सार्वजनिक कामकाजातही मनमानी सुरू झाली आहे. नुकत्याच पार पडलेल्या ग्रामसभेत याचेच दर्शन झाले. ग्रामपंचायत नरसाळा भागीमहारी येथील प्रभारी सरपंच व ग्रामसेवक यांनी नागरिकांना कुठल्याही प्रकारची सूचना न देता ही ग्रामसभा आपल्याच संगनमताने पार पाडल्याचा गंभीर आरोप गावकरी करत आहेत. गावकऱ्यांच्या समस्या ऐकण्याऐवजी ही सभा केवळ नावापुरतीच पार पाडण्यात आली. नियमबाह्य कामकाजामुळे संतापलेल्या गावकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. गावातला आवाज दाबण्याचा हा प्रयत्न म्हणजे लोकशाहीच्या मूळ तत्वांवरच केलेला हल्ला आहे, असा आरोप गावकरी करत आहेत. ज्योती खोंडे यांच्या अपात्रतेनंतर पदभार स्वीकारलेल्या प्रभारी सरपंचांवरही गंभीर आरोप होत आहेत. जे आम्हाला नियमांची शिकवण देत होते, तेच आता स्वतःच्या फायद्यासाठी नियमांना वाकवत आहेत, असे गावकरी उघडपणे बोलत आहेत. नेतृत्वावरील हा अविश्वास गावाच्या भविष्यासाठी मोठा धोका आहे. सत्तेची सूत्रे हातात आल्यावर वैयक्तिक स्वार्थ कसा वाढतो याचे हे ज्वलंत उदाहरण आहे. नरसाळा गावातील ही परिस्थिती केवळ एका गावापुरती मर्यादित नाही, ती गाव पातळीवरील राजकारणाच्या सडलेल्या व्यवस्थेचा आरसा आहे. जेव्हा सत्तेचा वापर लोककल्याणासाठी न होता वैयक्तिक फायद्यासाठी होतो, तेव्हा लोकशाहीचा आत्माच मरतो. गावकऱ्यांचा एकच प्रश्न आहे, आम्ही ज्यांना निवडून दिलं ते आमच्यासाठी काम करतात की स्वतःच्या फायद्यासाठी? या प्रश्नाचे उत्तर जोपर्यंत मिळत नाही, तोपर्यंत नरसाळा गावातील हा संघर्ष शमणार नाही आणि कदाचित तो एका मोठ्या जनआंदोलनाला जन्म देईल.
नमस्कार, मी माजी सरपंच सौ ज्योती नितेश खोंडे, गट ग्रामपंचायत नरसाळा, भागी महारी. आपण गेल्या 8 ते 10 दिवसाच्या कालावधीमध्ये वृत्तपत्र व न्यूजच्या माध्यमातून माझ्याविषयी चुकीचे निर्णय देण्यात आले आहे. माझ्याकडे त्याचे काही पुरावे आहेत.
हे चेक नंबर आहे. हे चेक सरपंच ऑब्लिक सचिव या नावाने काढले गेले आहे. हा पंचायत समितीचा अहवाल आहे. याच्यामध्ये हजेरी पथकाप्रमाणे पैसे देण्यात आले आहे. याच्यामध्ये कोणते लेबर व कोणत्या कामास व किती पैसे दिले याचं लेखन केलेलं आहे. याच्यामध्ये जिल्हा परिषद वर्गखोली नरसाळा येथे बांधकाम झालेलं आहे, त्याचे पैसे चेकद्वारे देण्यात आले आहे. त्या वर्गखोलीचे MBCC झालेली आहे. या पूर्ण खर्चास ग्रामपंचायतमध्ये मासिक सभा व ग्रामसभा याची मंजुरी आहे. त्याच्यामध्ये हा आयुक्त मॅडमने जो एकतर्फी निर्णय दिला, तर या निर्णयामध्ये मला सुप्रीम कोर्टामध्ये दाद मागायची आहे. ही पैशाची अफरातफर मी कुठल्याही प्रकारची अफरातफर केली नाही, हे माझं मत आहे. ग्रामपंचायतमध्ये कदाचित कोणती एखादी महिला अनुसूचित जातीची महिला जर आली तर त्यांना फारसं नॉलेज नसते, तर त्यासाठी ग्रामपंचायतमध्ये ग्रामविकास अधिकारी यांची नियुक्ती केली जाते, तर ते सरपंच यांना गाईडलाईन करण्यासाठी. पण मला यामध्ये कुठल्याही प्रकारचं गाईडलाईन केलं नाही. याच्यामध्ये राजकीय षडयंत्र आहे आणि या राजकीय षडयंत्राच्यामध्ये मला याच्यामध्ये अडकवण्यात आलेला आहे. झालेली ग्रामसभा नुकतीच आता 15 ऑगस्टची ग्रामसभा ही नियमानुसार 7 दिवसाच्या अगोदर नोटीस काढायला पाहिजे. 3 दिवसाच्या आत ज्या लोकांना समस्या असतील त्यांनी 3 दिवसामध्ये तिथे आपले अर्ज द्यावे आणि आपल्या समस्या त्या ग्रामसभेमध्ये मांडता आल्या पाहिजे. तर ही ग्रामसभा दोघांचं संगमत करून प्रभारी सरपंच व ग्रामसेवक यांनी स्वतः परस्पर काढून स्वतः आपण ते दाखवली आहे. तर गावातील लोकांचा प्रश्न असा आहे की ही जी ग्रामसभा आहे, या ग्रामसभेमध्ये जे शासकीय योजना आहे त्या शासकीय योजनेचा लाभ आमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे व गावकऱ्यापर्यंत पोहोचला पाहिजे, एक अशी आशा होती. त्याच्यामध्ये पट्टे वाटप आहे, नियमाकुल करणे आहे, फळबाग आहे, कॅटल शेड आहे, ज्या शासनाच्या काही स्कीम आहे तर त्या या ग्रामसभेमध्ये त्यांचं निराकरण केल्या जाते. परंतु आमच्या गावामध्ये हा कुठलाही प्रकार न वापरता, कुठल्याही प्रकारची जनजागृती न करता ही ग्रामसभा परस्पर घेण्यात आली आहे. तरी माझी आपल्याला एकच विनंती आहे की आम्हाला या ग्रामसभेचा कोणत्या नियमामध्ये बसते व कोणत्या नियमानुसार ही ग्रामसभा घेण्यात आली याचा आपण आपल्या माध्यमातून आम्हाला हा न्याय मिळवून द्यावा, हीच ग्रामस्थाची व माजी सरपंचाची आपणास आग्रहाची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.